श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. बाळूमामांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा बाळूमामा पूर्ण करोत हीच मी आपल्या बाळूमामा चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रांनो, आज आहे सोमवती अमावस्या आणि आज आपल्याला एक चौमुखी दिवा घरामध्ये अशा ठिकाणी लावायचा आहे जो की हा दिवा लावल्याने आपल्या घरातील तुम्ही आजपर्यंत जे काही दुःख संकट यातना सोसले आहात ते तुम्हाला इथून पुढे सोसावे लागणार नाही आणि तुमचे जे काही दुःख आहे ते सर्व काही संपुष्टात येईल आणि या दिव्याच्या प्रकाशाने तुमच्या सर्व वाईट शक्ती जळून खाक होतील. यासाठी अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरामध्ये अशा ठिकाणी दिवा लावायचा आहे. हा व्हिडिओ बनवायला खूप उशीर झाला आहे म्हणून मित्रांनो तुम्ही हा दिवा कोणत्याही अमावस्याला लावायचा आहे, म्हणजेच तुम्ही हा उपाय कोणत्याही अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. जर तुम्ही व्हिडिओ आज बघितला तर हा उपाय तुम्ही आजच करा. त्याचबरोबर मित्रांनो, मराठी महिन्याप्रमाणे गुढीपाडवा हा सण आपण नवीन वर्ष म्हणून साजरा करत असतो. गुढीपाडवा या सणाला आपण नवीन वर्षाची सुरुवात म्हणून साजरा करत असतो. जर तुम्ही आज घरामध्ये चौमुखी दिवा लावला तर तुमचे जे काही दुःख आहे ते सर्व काही संपुष्टात येईल आणि इथून पुढचं म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात, आपलं नवीन वर्ष भरभराटीचं, आनंदाचं, सुख समृद्धीचं जावं यासाठी आपल्याला दिवा लावायचा आहे. म्हणजे जी वाईट शक्ती आहे ती दिव्याच्या प्रकाशात जळून जाईल आणि उरलेली सकारात्मक शक्ती आपल्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन येईल. त्यासाठी आपल्याला घराच्या ईशान्य कोपऱ्यात हा दिवा लावायचा आहे. आता ईशान्य कोपरा कोणत्या दिशेला म्हणतात तर पूर्व आणि उत्तर दिशेच्या या दोन्ही दिशेच्या मध्ये जो आपला घराचा कोपरा येतो तो कोपरा म्हणजे ईशान्य दिशेचा कोपरा. तर ईशान्य दिशेचा कोपरा आपल्याला संध्याकाळी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी स्वच्छ साफ करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे. डायरेक्ट तुम्ही दिवा जमिनीवर किंवा फरशीवर ठेवू नका, तर त्याखाली फुलाच्या पाकळ्या किंवा तांदूळ अक्षता ठेवा किंवा आंब्याचं पान किंवा इतर कुठल्या तरी झाडाचं पान त्या दिव्याखाली ठेवा. तुम्हाला फोटोमध्ये दिवा दिसत असेल तर अशा प्रकारचा चौमुखी दिवा लावायचा आहे. दिव्याला तेल आपल्याला तिळाचं तेल वापरायचं आहे. तुपाचा दिवा अजिबात लावू नका किंवा इतर कुठल्याही तेलाचा दिवा लावायचा नाही, तर आपल्याला फक्त तिळाच्याच तेलाचा दिवा लावायचा आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर त्या तेलामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर एक अख्खं लवंग टाकायचं आहे. ते लवंग तुटलेलं फुटलेलं किंवा खंडित झालेलं नसावं याची काळजी घ्या. त्यानंतर आपल्याला एक पिवळी कवडी टाकायची आहे, असेल तर टाका, नसेल तर काहीच हर हरकत नाही.
दिवा लावून झाल्यानंतर त्याला मनोभावे नमस्कार करून त्याला सांगायचं आहे की माझ्या घरातील साडेसाती, इडापिडा, सनी जे काही माझ्या मागलचे बाधा आहेत त्या सर्व जळून खाक होऊ दे, त्या संपुष्टात येऊ दे आणि माझं इथून पुढचं आयुष्य सुख समाधानीत, आनंदात, समृद्धीत जावं, ह्या हीच त्याच्या चरणी प्रार्थना करायची आहे. तर बघा मित्रांनो, काही जे भक्त आहेत त्यांचा ईशान्य कोपऱ्यातच देवघर असतं, तर त्यांनी देवघरामध्येच दिवा लावायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे प्रत्येक अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरामध्ये श्रीसूक्त म्हणायचं आहे. श्रीसूक्त तुम्हाला म्हणायला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावून द्या. श्रीसूक्ताचा इतका मोठा चमत्कारिक परिणाम आपल्या जीवनावर होतो की बस सांगायला सुद्धा शब्द नाहीत. तर तुम्ही श्रीसूक्त यूट्यूबवर लावून द्या. प्रत्येक अमावस्येच्या दिवशी तरी तुम्हाला श्रीसूक्त ऐकायचंच आहे. तुम्हाला त्याचा खूप मोठा अनुभव येईल, चमत्कार येईल. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल की या दिव्यामध्ये कवडी, लवंग, हळद या वस्तू का टाकायच्या? तर फक्त आपल्याला घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी आणि घरातील वाईट शक्ती बाहेर निघून जाण्यासाठी हा उपाय करायचा आहे. मित्रांनो, लवंग, हळद, पिवळी कवडी या ज्या वस्तू आहेत ह्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येऊन कायमची स्थिर होते आणि आपल्या घरामध्ये पैसा पाणी भरपूर प्रमाणामध्ये टिकून राहते. त्यानंतर तुम्ही म्हणाल की दुसऱ्या दिवशी आम्ही या दिव्याचं काय करावं? जर दिवा मातीचा असेल तर तो विसर्जित करा, स्टीलचा असेल तर घासून परत तोच दिवा वापरला तरीही चालेल. जी काही दिव्याची वात राख असेल तर ती एका झाडाच्या बुडाला विसर्जित करा आणि त्या तेलामध्ये जे काही टाकलेली कवडी आहे ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि बाकीचं लवंग आहे, हळद आहे ते आपल्या झाडाच्या बुडाला विसर्जित करून टाकायचं आहे, इतर कुठेही टाकू नका. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे तुम्ही हा दिवा प्रत्येक अमावस्याला लावलात तरीही चालेल, परंतु तुम्ही आज हा उपाय करायला तुम्हाला लेट झाला असेल किंवा व्हिडिओ पाहायला लेट झाला असेल तर तुम्ही पुढच्या येणाऱ्या अमावस्येलाच हा उपाय करायचा आहे. तरी छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. धन्यवाद.